नमस्कार, स्वागत आहे तुमचं पंचकृष्ण या रेसिपीजमध्ये. आज आपण बनवणार गुळांबा. तर यासाठी आपण कैऱ्या स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेल्या आहेत व तरी त्या थोड्या वेळ मी पाण्यात ठेवल्या होत्या. तर आता आपण ह्या कैऱ्यास व्यवस्थित कोरड्या कपड्यांनी कोरड्या करून घेणार आहोत, जेणेकरून त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे पाण्याचा अंश राहणार नाही. गुळांबा करताना हे नेहमी लक्षात ठेवायचं की गुळांबा करताना कैरीच्या याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे पाण्याचा अंश राहता कामा नये, जेणेकरून आपला गुळांबा कुठल्याही प्रकारे खराब होणार नाही. तर आता व्यवस्थित आपण कपड्याच्या साहाय्याने सर्व कैऱ्या कोरड्या करून घेणार आहोत. तर आता आपण चिमण्याच्या साहाय्याने याची साल काढून घेणार आहोत. हे लक्षात ठेवायचं की कैरीला कुठल्याही प्रकारे साल राहता कामा नये, कारण कैरीला जर साल राहिली तर आपला गुळांबा कडवटसुद्धा लागू शकतो. त्यामुळे हे नेहमी लक्षात ठेवायचं की गुळांबा करताना कैरीची साल कुठल्याही प्रकारे साल राहता कामा नये. तुम्ही बघू शकता आता आपण सर्व कैऱ्या साळून घेतलेल्या आहेत. तर आता आपण एका किसणीच्या साहाय्याने ह्या सर्व कैऱ्या किसून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपला किस एकदम छान असं तयार झालेला आहे, किसून घेतलेला आहे. तर आता आपण ही किस आपण मोजून घेणार आहोत. तुम्ही आता एका पातेल्याच्या साहाय्याने मोजून घेणार आहोत. त्याच पातेल्याच्या साहाय्याने आपण तेवढे पातेले भरून साखर घेतली, त्यापेक्षा थोडी जास्त घेतली तरी चालते, पण थोडीशी कमीच असली तेवढीच घेतली तरी चालते, कारण आंबट गोड आपला असा गुळांबा तयार करायचा आहे. तर आता आपण प्रथम पातेल्यामध्ये गुळांबा टाकून घेणार आहोत, सॉरी <laughs> कैरीचा किस टाकून घेणार आहोत. त्यानंतर साखर घालून घेणार आहोत. अजून आपण गॅसची फ्लेम ऑन नाही केलेली आहे. ही सर्व जिन्नस आपण चमच्याच्या साहाय्याने एकत्र करून घेणार आहोत व नंतर आपण गॅसची फ्लेम चालू करणार आहोत, जेणेकरून आपला सुरुवातीला गुळांबा कुठल्याही प्रकारे तळामध्ये चिटकला जाणार नाही किंवा लागणार देखील नाही. कारण कैरी आणि साखर एकत्र केल्यानंतर साखर वितळायला सुरुवात होते, त्यामुळे आपली कुठल्याही प्रकारे बुडाला आपला गुळांबा चिटकत नाही. तर आता आपण गॅसची फ्लेम ऑन करणार आहोत. हे नेहमी लक्षात ठेवायचं की गुळांबा करताना कधीही गुळांबा हा नेहमी सारखा हलवत हलवत राहूनच आपण गुळांबा तयार करणार आहोत, कारण आपण हलवण्याची मेहनत जेवढी जास्त घेऊ तेवढा आपला गुळांबा छान होतो. तर आपण त्याच्यामध्ये थोडासा दालचिनीचा तुकडा घातलेला आहे, त्यांनी देखील आपल्या गुळांब्याला छान अशी चव येते. व नंतर आपण याच्यामध्ये जायफळ देखील किसून घालणार आहोत.
अगदी थोडीशी जायफळ आपण याच्यामध्ये किसून घालणार आहोत. बारीक किसणीच्या साहाय्याने जायफळाने देखील आपल्या गुळांब्याला छान अशी चव येते. अशा पद्धतीने आपण गुळांबा तयार केल्यानंतर 1-2 वर्ष तरी हा गुळांबा खराब होत नाही. तशी माझी मुलं तो अगदी महिन्यातच संपवतात. तर मग आपली साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. तर आता आपण हा साखरेच्या याच्यातच हा कैरी पूर्णपणे शिजवून घेणार आहोत. यामध्ये कुठल्याही प्रकारे आपण पाण्याचा वापर करणार नाही आहोत. साठवणीचे पदार्थ करताना नेहमी हे लक्षात ठेवायचे की लोणचे झाले, गुळांबा झाला, याला कुठल्याही प्रकारे पाण्याचा स्पर्श होता कामा नये, जेणेकरून आपले पदार्थ खूप दिवस टिकतील. तर तुम्ही बघू शकता आपला गुळांबा किती छान आणि असा रसरशीत झालेला आहे. हा अगदी जास्त प्रमाणात देखील आपल्याला शिजवायचा नाही, फक्त कैरी त्याच्यामध्ये पूर्णपणे शिजेल अशा प्रकारे आपण तो शिजवणार आहोत. तर तुम्ही बघू शकता आपला जवळजवळ सर्व गुळांबा छान असा तयार झालेला आहे. तर तुमच्याकडे कशा पद्धतीने गुळांबा केला जातो हे नक्कीच सांगा कमेंट करून. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या लाईक, शेअर, सबस्क्राईबसाठी खूप खूप धन्यवाद. तयार आहे आपला रसरशीत असा साखर घालून तयार केलेला गुळांबा. तर तुम्ही देखील नक्कीच तयार करा. कसं झाला मला कमेंट करून नक्की सांगा. व तुमच्या लाईक, शेअर, सबस्क्राईबसाठी खूप खूप धन्यवाद. तर ही उन्हाळी मालवणातली अजून एक नवीन रेसिपी तर तुमच्याकडे ती कशा पद्धतीने केली जाते नक्कीच सांगा. धन्यवाद.